नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहतात प्रतिबिंब. शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज उपलब्ध व्हावी यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत महावितरणचे काही सबस्टेशन्स ही सौर ऊर्जेवर करण्याचे प्रस्तावित केलेले आहे किंवा तसे धोरण स्वीकारलेले आहे. या योजनेअंतर्गत महावितरणच्या माढा आणि कुर्डुवाडी उपविभागातील एकंदर अठरा उपकेंद्रांची, महावितरणच्या उपकेंद्रांची सौर ऊर निवड करण्यात आली असून अशी उपकेंद्रे सौर ऊर्जेला जोडली जाणार आहेत. या प्रस्तावित अठरा उपकेंद्रांपैकी आठ उपकेंद्रांच्या सौर कृषी वाहिनीसाठी जमीन उपलब्ध झालेली आहे. उर्वरित दहा केंद्रांसाठी अपेक्षित जमीन अद्याप उपलब्ध झालेली नाही. सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत माढा तालुक्यातील सापटणे भोसे, माढा, दारफळ, निमगाव माढा, मानेगाव, कुंभेज, उपळाई खुर्द, उपळाई बुद्रुक, जामगाव, कुर्डुवाडी, कव्हे, म्हैसगाव, तांदुळवाडी, कुर्डू, ढवळस, पडसाळी, चोबे पिंपरी आणि बारलोणी या अठरा सबस्टेशन्सचा या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेत समावेश असून यासाठीची ही योजना राबवण्यासाठीची प्रस्तावित करण्यात आलेली आहे. यापैकी दारफळ, निमगाव माढा, मानेगाव, कुंभेज, उपळाई खुर्द, जामगाव, चोबे पिंपरी आणि बारलोणी या आठ उपकेंद्रांसाठी जागा म्हणजे जमीन उपलब्ध झालेली आहे. <clears throat> या सर्व केंद्रासाठी एकंदर पाचशे एकोणसाठ एकर जमीन उपलब्ध होणे आवश्यक आहे. यापैकी सुमारे दोनशे सत्तावीस एकर जमीन उपलब्ध झालेली आहे. माढा, कुर्डुवाडी, कव्हे, म्हैसगाव, तांदुळवाडी, कुर्डू येथील केंद्रासाठी जमीन उपलब्ध झालेली नाही. महावितरणच्या माढा उप उपविभागात सोलार पंप कुसुम बी योजनेअंतर्गत एकशे नव्याण्णव शेतकऱ्यांनी पैसे भरून नोंदणी केलेली आहे. त्यापैकी एकशे एकवीस शेतकऱ्यांचे पंप बसवून देण्यात आलेले आहेत. तर कुर्डुवाडी उपविभागात पैसे भरून नोंदणी केलेले तीनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांपैकी एकशे पंच्याऐंशी जणांना पंप बसवून देण्यात आले आहेत. मागेल त्याला सौर ऊर्जा योजनेअंतर्गत महावितरणच्या माढा व कुर्डुवाडी या दोन्ही उपविभागात एकंदर पाचशे सव्वीस शेतकऱ्यांनी कोटेशन भरून आपले नाव नोंदलेले आहे. यापैकी तीनशे तेरा शेतकऱ्यांसाठी महावितरणने व्हेंडॉरांची व्हेंडॉर निवडलेले आहेत. परंतु आज तागायत यापैकी एकाही शेतकऱ्याला कृषी पंप सौर ऊर्जेचा वरचा बसवून देण्यात आलेला नाही. सौर ऊर्जेचा वापर वाढावा आणि त्यातून विजेची उपलब्धता होऊन शेतकऱ्यांना शक्यतो दिवसा वीज मिळावी हा या दोन्ही योजनांमागचा प्रमुख उद्देश आहे. यामध्ये सध्या शेतकऱ्यांना आठ चार, चार बारा आणि बारा आठ अशा तीन पाळ्यांमध्ये सर्क्युलेशन सिस्टीमनं वीज पुरवठा केला जातो. यामध्ये पहिल्यांदा आठ बारा, आठ चार झाल्यानंतर पुन्हा चार बारा आणि त्यानंतर बारा आठ. तर यामधली सगळ्यात अडचणीची जी वीज मिळण्याची पाळी असते ती असते रात्री बारा ते सकाळी आठ. या कालावधीत शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी देणं क्रमप्राप्त बनतं आणि त्याच काळात शेतकऱ्याला अडचणी येतात. ह्या टाळण्यासाठी सरकारनं सौर ऊर्जेचा वापर करून शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठीचे प्रयत्न सुरू केले आहेत. या प्रयत्नां अंतर्गत माढा तालुक्यातली जी परिस्थिती आहे ती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणासमोर मांडलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.